मला टाइम झाला कॉलेजला जायला आणि दादा कुठं जाऊन बसले काय माहिती. दादा असेच करते नेहमी. हा आले वाटतं दादा.
पोरीला कॉलेजला जायचा टाइम झालाय, वाट बघत बसली असेल पोरगी.
एवढा वेळ लागतो का दादा?
अगं काम आहे शेतीची, करायला नको का?
मला एक तर वेळ झालाय जायला.
कॉलेजला जायचंय ना तुला, म्हणून तर आलोय बघ.
मग
अर्धवट काम सोडलंय ना आलोय.
हा का?
हा
लय ऊन लागतंय मला.
हे बघ पोरी, कॉलेजला जातेस ना, कुणाच्या घरी जायचं नाही काय नाही.
काय? हा. मी कशाला जाऊ कोणाच्या घरी?
कसं आहे आजकालचा जमाना चांगला नाही.
तुम्ही लय जुने विचाराचे आहे दादा. नाही तुमचं सारखं आपलं तेच राहतं. आता जमाना कुठच्या कुठं गेला, तुम्हाला पण त्याप्रमाणे चालायला पाहिजे. जुने विचार करून काय फायदा नाही तुमचा.
तुझी आई गेल्यापासनं तुला कसं मी सांभाळलंय ती माझ्या मनाला मनालाच माहिती आहे.
ते मला सगळं माहिती आहे दादा.
त्याच्यामुळं मला विचारलं येतात बघ,
तुम्हाला तर नेहमी विचार येतात. तुम्हाला सतरा वेळेस सांगितलं तुम्ही विचार करत जाऊ नका. आता वय पण झालंय तुमचं आणि तुमच्याशिवाय कोणी बरं मला?
म्हणूनच सांगतोय तुला, आपण आपल्या मापातच राहायचं.
मग मी कशात राहते? तुमचीच मुलगी आहे, तुमच्यावर आहे ना विश्वास तुम्हाला?
अगं मला विश्वास आहे, पण आजचा जमाना तसा नाही ना ग.
आणि मग मला माहिती आहे सगळं. मुली कुठच्या कुठं गेल्या. हा हे असंच विचार करत राहील तर मी तर घरातच बसून राहील. मग कॉलेजला जाऊ का नको? दादा तुम्ही काळजी नका करू बरं. मी तुमची मुलगी आहे. असं काहीच काम करणार नाही की जेणेकरून तुमची मान खाणी होईल. कळलं का?
बरं जाऊ दे, तुझी सायकल कुठे आहे?
सायकल झाली माझी पंक्चर. त्यांना आम्हाला सांगू तेवढं पंक्चर काढून आणायला लावा, नाही तर आता मला बघा आता पायी पायी जावं लागन.
बर बरं जा आजच्या दिवस, मी सायकल पंक्चर काढायला होतो ना आम्हाला.
हा विसरू नका बरं का ते.
हा हा पहिले सायकल सांगतो मी त्याला पंक्चर काढून आणायला.
हा बरं बरं. कुठं आहे तो नाम्या?
असेल कुठेतरी शेतात गेला असेल.
बरं जाते मी आणि येते. आणि ऐका मला आज ना यायला उशीर होईल थोडा बरं का, वेळ लागणार आहे.
का बरं?
ते एक्स्ट्रा क्लासेस आहे, तीन वाजतील मला यायला. आणि मला काही सायकल नाही आज.
तीन वाजतील?
हा
अगं एक वाजता तर तुझं कॉलेज सुटतं.
मग आता पेपर जवळ येऊ राहिले दादा, एक्स्ट्रा क्लासेस घेतले सरांनी.
बरं बरं सायकल पंक्चर काढून मग नाम्याला पाठवू का तुला आणायला?
नको नको, ते येड्याने मला मागच्या वेळेस पाडलं होतं, त्याला येतं काही? आणि त्याला पाठू बिटू नका, येते मी माझी मी. आणि तेवढं सांगा त्याला आठवणीने सायकल हे करून आणायला. जाऊ जाऊ का मग मी?
बर बर
लय ऊन लागते, जा तुम्ही पण काहीतरी नाश्ता पाणी करून घे, मी बनवून ठेवलंय.
बर बर पण कुणाच्या घरी बिरी जाऊ नकोस.
हा नाही जात दादा मी, जाऊ का?
हा हा जा.
बाय.
पोरगी मोठी झाली, तिला काय वाटतं बोलायला, पण बापालाच माहिती, काळजी वाटते ना बापाला. हा नाम्या कुठे गेलाय काय माहिती. नाम्या, ए नाम्या, इथं कुठं दिसनच नाम्या. नाम्या,
कचकच कांदा कापताना माझी बोट सुरीतनं वाचवली.
झाल्या बाबा एकदाच्या गावऱ्या भरून पाच गोण्या भरल्या वा.
नाम्या
का मामा?
झालं का नाही भरून?
हे काय झाल्या? कशा भरल्या पा आता, दाबू दाबू भरले पा.
ना झालं ना सगळ्या गौऱ्या भरून?
मग
हा एक काम कर आता तू, ह्या गौऱ्या भरून झाल्या का नाही की आपल्या जनावरांना पाणी पाच आणि चारा वगैरे टाक त्यांना खायला.
काय? हा सकाळी टाकलं होतं ना.
अरे सकाळी टाकलं आपण, सकाळी नाश्ता केला, आपल्याला नको का दुपारचं जेवण?
बर बर टाकतो. अजून?
हा काय नाही तेवढं कर.
हा
मी जरा येतो बाहेर न जाऊ ना, गावात जातोय जरा.
कुठं चालले तुम्ही? गावात काय मामा?
अरे आपण दूध देतो का नाही रोज डेअरीवर, आज त्याचं पेमेंट घ्यायचंय मला.
हा आज पेमेंट होणार आहे का?
हा हा
मामा ऐका ना, मी आता तुमच्या पंधरा वर्षापासून आहे, बरोबर आहे का नाही?
हो हाय की.
मला एक चांगला ड्रेस घ्या ना.
ड्रेस घ्यायचा आहे का?
हा
बरं बरं घेतो तुला, तुझ्या पसंतीनं संध्याकाळी आपण ड्रेस घेऊ.
पण पाच ते सहा हजारापर्यंत घ्यायचं बरं का.
पाच सहा हजाराचा ड्रेस घ्यायचा का तुला?
हा मला भारी घ्यायचं एकदम.
एवढा चांगला ड्रेस कशाला पाहिजे तुला?
मामा अहो मी तुमच्याकडे पंधरा वर्षापासून काम करीतोय. तुम्हाला तुम्ही करते काही? तुम्ही फक्त मला ऑर्डर फेकीते, हे कर ते कर, आणि करतोय का नाही मी सगळे काम?
नाही तूच करतो सर्व काम.
हा आता मामा आता पोरी आता तुमच्या पोरीचं आहे ना कॉलेज आता बंद करून टाका.
का रे?
आता तरी लग्न लावून द्या ना माशी.
अरे तुझं लग्न लावणार आहे ना आम्ही आम्ही तू कशाला काळजी करतो?
कवा
तिचं कॉलेज तरी पूर्ण होऊ दे.
मामा ती कॉलेज जाते पण मला आहे ना नुसतं अशी डाऊट येत राहतो.
तुला कशाचा डाऊट येतोय बाबा?
ती कॉलेजला जाते ना बर का, हा ती लय पोराशी ना बोलत राहती.
जाती. अरे कॉलेजमध्ये मित्र मैत्रीण असतात नाम्या.
कायचे मित्र मैत्रीण? तुम्ही ना तुम्ही फक्त शेतीच पाहताय घरी, तुम्ही ना कधी अशी बाहेर हिंडती नाही ना, तुम्हाला बाहेरचं जगच माहिती नाही काही.
नाम्या हे बघ, तिचं शिक्षण आहे आणि तिला शिक्षण पूर्ण केलंच पाहिजे.
हा
आता वर्गामध्ये तिला मित्र मैत्रीण भेटणार, बोलणार चालणार.
अहो पण एवढं शिकून ती काय करणार आहे?
अरे तिला मोठा ऑफिसर व्हायचंय.
काय ऑफिसर होती ती. हा तिला किती मार्क पडले आता?
किती पडले सांग बरं तू तरी.
अहो पस्तीस टक्के.
पडू दे, पण तिला शिकायची इच्छा आहे ना, शिकू दे ना मग तिला.
मामा मा काही खरं वाटत नाही बरं का. ती जर एखाद्याचा हात धरून निघून जर गेली ना, मा काहीच खरं नाही मग.
नाम्या तू वेडागत विचार करतोयस बरं का.
मामा मी फक्त तिच्यामुळं थांबलो इथं, नाही तर मी ना तुमच्या इथं थांबलो सुद्धा नसतो माहिती का.
तू कशाला असा विचार करतोय? अरे धूमधडाक्यात तुमचं दोघांचं लग्न लावून देतो मी.
कधी?
तिचं कॉलेज पूर्ण झालं का नाही, मस्तपैकी हे बघ, हे आपलं शेत आहे नाही, ह्या शेतात एवढा मोठा मांडव टाकणार आहे मी.
या शेतात?
ह्या शेतात आपल्या.
नाही नाही, मला मोठ्या लॉन्सला करायचंय, चोपडा लॉन्सला करायचंय.
लॉन्सला लग्न करायचंय का?
हा चोपडाला.
बरं आपण लॉन्सला लग्न करू तुझं, मस्तपैकी घोडा तुला लग्नासाठी आणू आपण.
नाही घोडा नाही, मला मोठा हत्ती लागतोय.
मग बरं जाऊ दे, हत्ती आणू आपण.
हा अजून मोठा आहे ना डीजे लागतोय मला.
डीजे लावायचा का?
हळदीच्या दिवशी ना मोठा डीजे लागतोय एकदम.
हळदीला डीजे ठेवू.
बरं अजून काय लागत आहे?
अजून तुला काय वाटतंय सांग मला.
पण मी काय म्हणतो मामा, ते पोरीचं तेवढं कॉलेज बंद करून टाका ना तुम्ही.
अरे राहिलंय किती आता, फक्त दीड वर्ष राहिलंय तिचं.
हा
दीड वर्षानंतर तुझं लग्नच लावून टाकणार आहे मी. मला तर कशाला डोक्याला ताप पाहिजे. तुमचं दोघांचं लग्न लावून झालं की मी मोकळा.
तुम्हाला सांगतो, मी तिच्याशी काही बोलायला गेलो का ती सारखी माझ्याशी ना झटक झटक करीत राहती.
तुझ्यावर झटक करते का ती?
हा मला ती अशी झटकून टाकी ती.
बरं तिला येऊ दे आज कॉलेजमधनं घरी, सांगतो मी तिला चांगलं समजून. तुला परत ती बोलणार नाही तशी काय.
मामा
हा
मी इकडे जसं आलो ना तसं तुम्ही ना तिच्या संग मला शाळेत टाकायला पाहिजे होतो.
अरे नाम्या, पाचवीत पाच वेळा नापास झालास म्हणून तुझ्या आईनं माझ्याकडे पाठवलं ना.
हा ते बरोबर आहे,
नापास जर झाला नसतास तास तिच्याबरोबर तू कॉलेजला गेला असतास का नाही?
पण मामा मी तिला सोडायला रोज गेलो तर कसं होईन?
अरे काम कोण करायचं नाम्या? सकाळ सकाळी एक तर आपल्याला दुधाच्या दारा काढायच्या असतात, दूध द्यायचं असतं.
मला आहे ना शंका येते ना, म्हणून मला मला रात्रभर झोप येत नाही. मी सारखा विचार करीत राहतो तिचा.
अरे तू डोक्याने मट्ट झालायस म्हणून असं तुझ्या डोक्यात विचार येतात. नाम्या तू एवढा विचार करू नकोस.
हा
तुळशीचं लग्न होऊ दे, मस्तपैकी एखादा चांगला मुहूर्त बघू आपण आणि तुझं लग्नच लावून टाकतो.
नक्की
नक्की लावून टाकतो. तू आता एक काम कर, उठ, जनावरांना पहिले पाणी दे, त्यांना चारा बिरा खायला घाल.
लगेच जातो मामा मी.
हा जा, मला पण गावात जाऊ दे, दुधाचं पेमेंट घेऊन यायचंय मला.
चालेल लवकर या पण.
हा ह्या नाम्यावर गोड नाही बोललं तर नाम्या कुठलाच काम करायचं नाही. मला पण दुधाचं पेमेंट घेऊन यायचंय, पाठदिशी डेअरीवर जातो.
आईला किती वेळ झालाय, हे अजून कशी आहे ना, काय मग वाट बघायला होती. एक काम करू, तिला फोनच लावतो.
हॅलो, कुठे पूजा तू? अरे एवढा वेळ असतो कुठे? हा दीड तास लागू म्हणे. कॉलेजपासून ऊस किती जवळ आहे, रस्त्याला आहे ना ऊस? ये ना पटकन, मला कंट्रोल आहे ना इथं. नेहमीच मला वाट बघायला होती. अरे कोणी बघितलं बघितलं कोणी आलं बिलं तर उगाच मॅटर व्हायचा. ये लवकर, आता फोनवर बोलण्यात वेळ न घालू, पटक्याची. ठेवू का? ते पूजाचं लय अवघड आहे भाऊ, भेटायला यायचं म्हणलं ना ताराच. कोणी आलं बिल नाही ना? किती वेळ लावते काय माहिती.
बाई हे ऊन किती आहे बाई, मला चक्कर यायची बारी झाली पार. दीड किलोमीटर मी चालत आले इकडं. लय ऊन एक तर आज. त्याची सायकल नाही माझी. कुठं आहे बरं हा?
अय अरे इकडे इकडे
अरे इकडे एक तू एवढं कोपऱ्यात आहे का?
ये पाटक्यास कोणी बघन.
कोण नाही.
एवढ्या वेळ लावत असतात का?
तुला काय जातंय बोलायला? चालत आले मी.
हम्म. का तिकडे कोणासंग बोलत बसली होती इतके वेळ?
तू काही येडा बिडा आहे काय?
बरं एक काम,
सायकल नाही माझ्याकडे तर बोल ना.
ये नाही इथं बसू.
नाही बसू नको, नको ते खाली काही असं उभं राहून बोल.
कमून? अरे बस खाली चल.
अरे नको बोल, मी पाहिलं कोण नाहीये.
अरे बस, कोणी बघन बिगन आपल्याला. अरे तू बस ना खाली, माझं ऐकायचं ना थोडस.
बरं बस.
बरं असं किती दिवस चालणार आहे बरं आपले नुसतं चोरून चोरून लपून लपून भेटायचं?
काय मग तुला तर म्हणते लग्न करू आपण.
हा माझ्या डोक्यात आहे.
हा
अरे तुला सांगतो, तुमचे जे कामाला नाही का ना आम्ही, त्याचा तो डोळा आहे, कायम नजर ठेवून असतो.
हा ते मला माहिती, ते नको सांगू मला.
हा मग तिने जर तुझ्या बरोबर लग्न केलं ना तर माझ्या अवघड होईल.
हम्म कस का तू लग्न करीन माझ्या बरोबर?
एक काम करू ना आपण, होय आपण दोघं जण ना रजिस्टर रजिस्टर लग्न करून टाकू डायरेक्ट.
काय रे रजिस्टर ते बरोबर नाही वाटत ते. तू ये ना माझ्या घरी.
त्याला नाही नाही तसं नको करू, का तुझ्या घरच्यांनी दिलं नाही दिलं मग उगाच अवघड होईल. एक काम कर ना, मी काय म्हणतो ऐक, एक काम कर, तू तुझं आधार कार्ड घेऊन ये, मी माझा आधार कार्ड घेऊन येतो नाही का, आपण जाऊ आणि रजिस्टर करून टाकू.
अरे हम्म अरे पण एकदा तू दादांकडे ये ना, त्यांचं काय म्हणणे मला बघू तर दे, मग त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ काय घ्यायचं काय.
तुझ्या दादाचा काय भरोसा आहे, माझ्या संग लग्न लावून देतोय का नाही देतोय?
माझ्या दादाला काय बोलायचं नाही बरं का.
तो दादाला कुठं काय बोललो मी, फक्त एवढंच म्हणलो तो दादाचा काय भरोसा नाही.
त्यांचा भरोसा कस काय नाही, लय जीव आहे माझ्यावर, ते हा म्हणतील
नाही नाही साक्षी, अरे साक्षीला मी दोन पोरं आणतो माझे मित्र नाही का, साक्षी लागायचेत ना ते दोन घेऊन येतो, मग आपण उरकून टाकू, म्हणजे आपल्याला काही टेन्शन राहणार नाही, तुझ्या दादाची भीती राहणार नाही आणि समाजाची पण भीती राहणार नाही.
असं म्हणतो का?
हा तू एक काम कर मग, तू परवा दिवशी ना सगळी तयारी करून ये, चांगली साडी वगैरे घालून ये आणि आधार कार्ड वगैरे ते नक्की सोबत घेऊन ये.
हम्म. पण माझं म्हणणं होतं रे, एकदा दादाला विचारलं असतं.
कशाला दादा, माझ्या प्रेम आहे ना तुझं.
तुझं आहे ना माझ्यावर प्रेम, मग तुला माझ्या घरी येता येत नाही का?
मग ती परत तू तिथंच आली का? अरे मला भीती वाटते बा तुझ्या दादा संग बोलायला.
मग प्रेम कशा कशाला केलं मग तुला भीती वाटती तर?
तू लग्न नाही करायचं माझ्यासोबत मग?
अरे मला लग्न करायचंय पण एकदा मला दादाला विचारू दे, मग करू आपण रजिस्टर.
अरे ऐक ना, आपलं लग्न झालं ना मग दादाला विचारू ना आपण, मग काय प्रॉब्लेम आहे, काहीच अडचण नाही. आणि लग्न झालं दादा कुठं नाही म्हणतोय.
गळ्यात एकदा दादाने लायसन बघितलं ना मग काही टेन्शन नाही.
असं म्हणतो का?
हा मग एक काम कर तू प- परवा दिवशी ये, आधार कार्ड वगैरे घेऊन ये, मग आपण टाकू उरकून.
हां हम्म, बरं मग ठीक आहे. परवा का?
पण एक एक वचन दे मला.
काय रे,
हा बा किती काय झालं मला सोडणार नाहीस.
असं कधी होईल का मी तुला सोडन?
नाही तुला माहिती आहे नवरा बायकोत भांडणं होते मग लगेच रुसून जाशील, असं काही करू नको.
नाही नाही, पण तू पण भांडू नको माझ्यासोबत.
प्रॉमिस केलंस ना पण?
प्रॉमिस.
नक्की ना?
हा.
हम्म, मग काय अडचण नाही. परवा दिवशी ये, मग जाऊ टाकू उरकून लग्न.
ऐक ना संदीप, अरे मला पण लय वेळ झाला आता, दादा वाट बघत असन माझी, परत कुठं नाही कुठं ते टेन्शन घेत बसतात.
हा
अरे ऐक, परवा येते मी, तू पण तुझी तयारी कर, मी पण जाऊन तयारी करते, ठीक आहे?
बरोबर. सांगितलं तेवढं लक्षात ठेव, टायमाला धोका देऊ नको बरं का, नाही तर असं लय वेळेस होतंय.
हा. नाही देत बाबा, नाही. चल आता उठ, चल
हा ठीक आहे, बाय बाय.
बाय, येते मी परवा. तू येतं कस काय ना आम्या?
काय धंदे लावले तो?
काय धंदे म्हणजे? तू काय माझ्या का नजर ठेवायला आलता काय तू?
मग आता कोणी ठेवायची तो नजर?
तुला काय बाकीचे काम धंदे नाही काय?
मला कामधंदे काहीच नाही.
आणि तू इथं काय करतोय?
मी तुझ्यावर लक्ष ठेवायला आलो होतो आणि मला खरं काय आहे ना ते कळून गेलं आता.
हा मग कळलं ना, मग ध्यानात ठेव आणि माझ्यासोबत लग्न करायचा विचार आता सोड, कळलं का?
हम्म.
तिकडे काय बघतोय? तो नवरा आहे होणारा माझा.
ए गप्प आहे, मी असताना या गोष्टी होऊनच देणार नाही मी.
तू गप्प आहे, कस काय वरतोंड करून बोल नको.
हा. तू काय आता काय परवा जाऊन कोर्टात लग्न करणार आहे का आता?
मग
इकडं बस,
काय इकडं बस,
इथं बस. एवढा धोका मोठा माझ्याशी.
तुझ्याशी धोक्याचा काय संबंध भाऊ? हा
मी पंधरा वर्ष झालोय इथं राहतोय तुमच्या इथं, माहिती ना?
हम्म हा मग मी काय करू त्याला?
मी कशासाठी राहतो इथं माहिती का?
मला माहिती ना तू कशासाठी राहतो आमच्या इथं. अरे तुला आयती भाकर गिळायला भेटती म्हणून राहतोय, दुसरीकडे तुला कामधंदे नाही ना, इथं भेटतंय तुला फुकट फाकट राहतोय मग
पूजा, तोंड सांभाळून बोल बरं.
काय?
मी पंधरा वर्ष झाले तसं मी इथे ना तुमच्या इथं काम करीतोय, एक रुपया गेल नाही, कळलं का?
हम्म हम्म
मला तुझ्याशी लग्न करायचंय आणि मला तू आवडती म्हणून मी इथे ना राहिलो. मी इथं थांबलो सुद्धा नसतो मामाकडे मी.
तुला तुला माझ्याशी लग्न करायचंय?
हा.
अरे गायच्या शेणावर पाय दिला तर गायच्या शेणाचा आकार कसा होतो? तुझं तर तुझं तोंड आहे आणि माझ्या संग चाललं लग्न करायला. वा रे वा, आला वर तोंड करून बोलतोय मला इथं. हा अरे चाळीस वर्षाचा म्हातारा दिसतोय तू, तो लेकीसारखी दिसते, मी माझ्या संग लग्न करायचं म्हणतो. हा अरे चार पोरांचा बाप दिसतो तू.
लेकी सारखी मी?
वा रे वा, मग
अरे काय बोलती, मी दाढी केली तर एकदम हिरो दिसतो, हिरो.
हिरो झिरो दिसतो तू, शांत बस.
हा.
आणि तुझ्या इथं जर बघितलं ना, हे आमचं जे ऐकलं ना तू लपून लपून चोरासारखा, ते दादाला दादापर्यंत जाऊ नको बरं का. आणि त्यांना सांगितलं ना तुझं इकडचं थोबाड तिकडं करीन मी, कळलं का? सुजून टाकीन तुला पार मी. आणि तू सांगितलं माझी इतकी वाईट कोण नाही मग, तुला माहिती मी कशी मग.
पूजा पण असं वागणं मला आवडत नाही बरं का तुझं.
तुला काय करायचंय माझ्या वागण्याशी?
अरे तो कसा आहे तो पोरगा?
कसं आहे त्याला काय बोलू नको, सांगतो तुझ्यापेक्षा तर चांगलाच आहे तो.
अरे तू कुठं तो कुठं?
मग ही गोष्ट तुला पण लागू होती, मी कुठं आणि तू कुठं?
अरे आपल्या दोघांचा जोडा शोभतोय.
जोडा शोभतो.
हा मग?
अरे बाबा लोक हसतील, म्हाताऱ्या सोबत लग्न केलं म्हणतील मला.
अगं तो तुझा फायदा घेतोय.
कसला फायदा घेतोय?
हा तो तुझा फायदाच घेतोय. तू एकुलती एक आहे ना, तुझा तुझ्या प्रॉपर्टीवर त्याचा डोळा आहे, मी सांगत तुला.
हा बरोबर, मग तू पण माझा फायदा घेतोय म्हणून आमच्या घरात राहतोय तू, मामा मामा करत पुढं पुढं करतो. हा तुझा पण आमच्या प्रॉपर्टीवर डोळा आहे.
मा नाही नाही माझा आहे ना, माझा तुझ्या प्रॉपर्टीवर अजिबात डोळा नाही. माझ्या क- घरी काय कमी आहे काय? हा काय कमी आहे?
कमीच आहे तुमच्या घरी.
काय कमी आहे?
हा म्हणून तर आत्याने तुला पाठवलं इकडं.
आत्याने पाठवलं म्हणजे का पाठवलं?
का
मी घरी ना कामच करीत नव्हतो.
मग तू इथं आमच्या घरी का काम करतो माझ्यासोबत लग्न करायला?
मला तू आवडती म्हणून मी इथं थांबलोय.
ए बाबा मला तू आवडत नाही बरं का, माझं डोकं खराब करू नको, शेवटचं सांगते मी. आणि दादा पण ती गोष्ट जाता कामा नाही, कळलं ना? तुला फोडून ठेवील मी नाही तर.
मा मला आहे ना मामाने सांगितले तुळशीचं लग्न झालं का पहिल्या धडाक्यात म- मोठं लग्न करून देणार आहे.
हा मग कधी बोलले तुला?
आता मागाशीच बोलले ते गावात जायले, मला म्हणले जनावराला चारा पाणी कर, पण मला काय रावा ना, मी तो पिछा पिछा आहे ना करीत इथं आलो आणि पिछा केला म्हणून मला कळालं तो काय चाललंय ते कळालं मला.
हा कळलं ना तुला आता? हा मग शांत राहायचं काय?
शांत नाही, मी शांत नाही राहू शकत.
शांत राह, दादाला बघते ना मी.
मी पण मी मी ना पंधरा वर्ष शांत राहिलो, आता शांत नाही राहणार मी.
हम्म. तुझं पंधरा वर्ष घाल चुलीत, कळलं का? मला ते सांगू नको. आणि मी दादांना मी बघते कस काय त्यांनी माझं लग्न जुळवलं. मला माहिती तसं दादा दादाचं माझ्यावर लय जीव येते, जे मी म्हणन तेच करतील दादा, कळलं का? आणि इथं आहे ना ही गोष्ट इथल्या इथं विसरून जायचं काय,
तू मी कस काय विसरू ही गोष्ट?
विसरावंच लागन तुला, बाकीचं मला माहित नाही. चालले मी घरी.
हा मी मी विसरूच शकत नाही.
काय
तुला जायचंय तू जाय घरी, मी इथंच बसून राहीन आता.
इथंच बसा, येऊ नको आमच्या घरी. आणि दादा पर्यंत जाता कामा नाही. दादाला इथलं मॅटर सांगितलं आणि तू पाय ह्या बाय हे दगड उचलून तुझ्या डोक्यात घालीन मी. चालले मी घरी.
काय करू आता मी? मी ना आता मस्तपैकी गावामध्ये जातो आणि मामाला सांगतो आता काय ते. मामा जर आजच्या आज लग्न करायला तयार झाला तर ठीक, नाही तर मी लगेच आता आहे ना माया माया घरी जातो निघून, मरद्या तिकडं. हिच्यासाठी पंधरा वर्षे घातले मी इथं, गावातच जातो आता निघून.